हॅलो नमस्कार. तर आज ब्लॉग करण्याचं कारण म्हणजे आता भर पावसाचं आम्ही चाललोय मॉलला, कारण का आमच्या बहिणाबाईचा
बहिणाबाई माझी हो.
ते आमच्या बारक्या मॅडमचा बर्थडे आहे, दीपाचा आज वाढदिवस आहे. तर ते थोडंसं असं टाइमपास आम्ही जाणार होतो सिद्धिविनायकला,
गणनायकाय गणदैवताय.
पण पाऊस इतका आहे की काय सिद्धिविनायक म्हणजे पाऊस इतका आहे की कसं जायचं कसं तिथे अटकलं बिटकलं तर घरातल्यांच्या पडल्या शिव्या मग बेदम. आणि त्याच्यामध्ये काय अथांगला पण स्कूलला सोडलं आणि अथांगला स्कूलमधून बोलवलं तर घ्यायला, म्हणून आम्ही लोक प्लॅन जवळचाच केला. आणि मग आता मॉलला जरा राऊंड मारतो. तर सुट्टी केलीच आहे तिने, तर <laughs> सुट्टी केलीच आहे तर म्हणून बघतो आता इकडेच इथल्या इथेच जाऊन येतो म्हणून. आणि आता निघालो आहे आणि भरपूर पाऊस आहे आणि मॅडमने मला पावसामध्ये उभं करून ठेवलं, अजून तिची तयारी झाली नाहीये. मला बोली जायचं आहे आणि स्वतःपासून राहिली आहे घरी. आता निघतो, कंटिन्यू करूया मग ब्लॉग आपला. बड्डे तर बड्डेसाठी काहीतरी बघूया, तिला केक शेक देते बघते. रात्रीचा केक कापणारच आहे, पण आता छोटासा <laughs> पेस्ट्री वगैरे घेते, ती घ्यायला आली. ही ब्राउनी घेतली. तर आता मी ही पेस्ट्री घेतली आणि ही पेस्ट्री पण नाही आहे, ब्राउनी आहे, ती ब्राउनी केक आहे. तर तो मी आता दुपारी आम्ही दोघं बाहेर चाललो आहे ना, ती जिचा बर्थडे आहे माझ्या बहिणीचा, ती आणि मी, तर ते मी छोटी ब्राउनी घेतली केक कटिंगसाठी. आणि संध्याकाळच्या सेलिब्रेशनला हा केक घेतला आहे मी, म्हणजे मी याचं पेमेंट करून इथे बुकिंग करून ठेवून दिलं आणि संध्याकाळी मग येऊन मी इथून घेऊन जाणार तो संध्याकाळच्या सेलिब्रेशनसाठी. आता मी चाललो आहे बाहेर. तर मी आता ऑटो पकडली आणि निघालो आम्ही आमच्या प्रवासाला, म्हणजे बर्थडे सेलिब्रेशनला दुपारचा आणि फिरायला जरा. अर्धा एक तास आम्हाला उभं करून आलेल्या आहेत मॅडम बर्थडे सेलिब्रेशन करायला. रिक्षावाले दादा पण कंटाळले, ते पण आम्हाला मला बोलत होते किधर है मॉम, किधर है. बर्थडे सेलिब्रेशन आहे असं चालू असतं यांचं. Happy birthday Deepa. आमचा टाइम वेळ तुम्हाला घालवल्याबद्दल thank you.
अरे तुम्हाला सांगितलंच नाही.
आणि तुला काय आणलं बर्थडे?
Wow, thank you. काही गरम लागते, काय गरम लागते?
अरे ती ब्राउनी आहे.
चल झूठी.
हे केली, वॉर्म केली काय?
हा
ठीक आहे, हा चॉकलेट आणलेस ना? चॉकलेट आहे ना?
का चॉकलेट आहे दुधाचं मला नाही आवडत.
Thank you.
मी अर्धी खाणार ना, त्यामुळे
मला माहिती आहे, तुला पण नाही देणार. आता कसं ना, चांगला दिली असते.
चांगला यायला टाइम आहे, स्कूलला गेलाय. आता कुठे जायचंय?
गाडीचं
झोपते जा. त्या गादीवर जाऊन दीपा झोपणार आहे. जा जा, बड्डेला तुला काहीतरी गिफ्ट देतील, चादर बिदर
स्लीप कंपनी
चादर देतील. जा दीपा, ती छोटीशी चादर दिली तरी भरपूर झाली दीपा तुला. आता आपण कुठे जायचंय? चल तिथे जाऊया शॉपर्स स्टॉपमध्ये.
वेस्ट साईड कुठे गेलो ग? वेस्ट साईड मध्ये
वेस्ट साईडमध्ये नको, इथे जाऊया शॉपर्स स्टॉप. आणि ही खूप बोलते, हिचा बर्थडे म्हणून हिला आज माफ करते. तोंडला चालते चुनू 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 चुनू.
ब्लॉगिंग मध्ये तू बोलतेस आणि माझ्यावर टाक.
ब्लॉगिंग मध्ये मी बोलते आणि बॅक कॅमेरा तू किती बोलते, हसते, समजतं ना तुम्हाला?
चल मला असं
आता आम्ही बसलो इथे खायला, पण ऑर्डर तर दिली आहे, पण आम्ही ना मी बड्डे गर्ललाच सांगितलं आणायला. ती तुम्हाला दाखवते, ती घेऊन येते. जात नव्हती, मी तिला जबरदस्ती पाठवलंय घ्यायला. तर दाखवते तुम्हाला. येते येते दीपा येते. नको बोलते, लांबून दाखव नको मला.
हा व्हिडिओ टाकायचा नाही, हा व्हिडिओ टाकायचा नाही. मी आता सांगते.
हाय दीपा.
दोन्ही टायमाचा एकत्रच खाऊ.
काय
स्नॅप.
अजून बाकीचे तुझा स्नॅप? चल. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Deepa, happy birthday. काय
Chocolate loaded आहे.
ही दीपा जरा जास्तच बोलते. आता आम्ही निघालोय खाऊन पिऊन, पण ही जास्त बोलायला लागली आहे. मग आता मी हिला घरी घेऊन जाते.
अरे यार, माझी पिशवी.
तुझी पिशवी, माझी पिशवी आणि हिची पिशवी आहे का आता?
हो, तू झोला घेऊनच फिरत असते आणि देते माझ्या हातात.
झोला नाही बोलत त्याला.
आजी बरोबर.
नो, गोणी बोलतात त्याला, गोणी. <laughs> गोणी घेऊन फिरते. तर आम्ही दुपारी मॉलमध्ये फिरून वगैरे आलो आणि त्याच्यानंतर आम्ही दोघीजणी माझ्या इकडे गेलो, कारण का बाबू स्कूलमधून यायचा होता. मग त्याला आम्ही घेतलं आणि मग घरी जाऊन थोडा वेळ आराम केला आणि 1-2 तास घरी थांबून मग इथे आली मी. आणि इथे येऊन, कारण का आज बड्डे आहे तर काहीतरी बेत बनवायचा जेवणाचा, म्हणून आम्ही घरी आलो. आणि मी घरी आहे ना व्हेज पुलाव आणि छोलेची भाजी करायला घेतलेली. आणि त्याच्यामध्ये मग माझी बारकी बहीण आली माझी, तिने ना थोडं मला मदत करायला घेतली, तर ती मदत करत होती मला जेवणामध्ये. आणि मोठी बहीण बाबूला जेवण भरवत होती. बर्थडे कोणाचा आहे? दीपाचा आहे. मग तू इथे बसायचं नाही आणि हे तुला खोलून मी देणार नाही. ओके? नो. चल बर्थडे करूया आपण.
घेतली नव्हतीस? घेतली ना बाई. दिवस नाही राहिला.
कोण कापणार हे? नक्की कॅन्डल लाव. हा लावते लावते. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Deepa, happy birthday to you. तू भरव, तू भरव.
Thank you.
चला.
पंखा लाव ग. हा, धर. धर, धर. हा. पहिला साधा
आम्ही चौघींनी सेलिब्रेशन केलं दीपाच्या बर्थडे.
कर, ऑफ कर, ऑफ कर.
दीपा केक कुठे?
यम्मी. मस्त मस्त.
तर आजचा वाढदिवस सेलिब्रेशन करून झालेला आहे आणि आजचा पूर्ण दिवस कंप्लीट व्हायला आला आहे, अजून झाला नाही आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही जेवण वगैरे करून घेतलेलं घरगुतीच आपलं साधं. आणि आज मंगळवार असल्यामुळे कसं व्हेज जेवणाचा दिवस होता, त्यामुळे मग आम्ही हलकाफुलकं जेवण केलं आणि खरंच खूप टेस्टी झालं होतं जेवण. आणि काबुली चण्याची भाजी पण आहे, तर ती पण वाढायची आहे बाकी. तर मी हे जेवण बाकी वाढून घेतलं. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.